जय सेवालाल। आज बंजारा समाजाचा जो धुळे जिल्ह्यात जो मोर्चा आहे, हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला आदिवासीच्या सवलती मिळाव्या, पण आदिवासी समाजाला धक्का न लावता बंजारा समाजाला ST ब म्हणून आम्ही आरक्षणाची मागणी आहे। मित्र, बंजारा समाज हा भारतामध्ये बऱ्याचशा राज्यांमध्ये आहे. पाच राज्यांमध्ये बंजारा समाज हा STच्या सवलती घेत आहे, तसेच बाकीच्या राज्यांमध्ये STच्या सवलती घेत. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज हा ST मध्ये मोडतो. तसं 1961च्या अगोदर तर आमच्याकडे पुरावे पण आहेत. माझी एकच नंबर विनंती आहे, बंजारा समाज एक आदिम जमात आहे. सिंधू संस्कृतीपासून बंजारा समाज हा ह्या भारतामध्ये आहे. 8500 वर्षपूर्वीचा आमचा इतिहास आहे आणि या समाजाला 90% हा बंजारा समाज ऊसतोडी आणि खडी फोडण्याचं काम करतो. जिथं तुम्ही तांड्यावर या, तांड्याची परिस्थिती बघा. म्हणून आमची मागणी आहे, बंजारा आदिवासी कॅटेगरीसाठी आमची भाषा वेगळी आहे, आमचा देवदेवता संत सेवालाल महाराज वेगळे आहेत, बंजारा महिलांचं पोशाख पण वेगळं आहे. तरी जो जो आम्ही गावाच्या कुसाबाहेर तांडा म्हणून राहतो, तरी आमची शासनाकडे एकच मागणी आहे की हा बंजारा समाज एक one nation, one reservation, one category मध्ये आला पाहिजे.